हॅलो छोट्या दोस्तांनो, तुम्हाला मी ऑगस्ट अंकाची काय थीम आहे हे सांगणार आहे, पण त्याच्यासाठी आपण कोणाला तरी बोलवूया. हां, चिकू, सोना इकडे येता का?
काय ग पिका, काय ग पिका?
या इकडे. आपण आता सगळ्यांना ऑगस्ट अंकाविषयी थोडं सांगायचं आहे. हां, मी त्यांना काय हाक मारली तुम्ही ऐकलं का? मी हिला हाक मारली सोना आणि तिला हाक मारली चिकू आणि त्यांनी मला हाक मारली पिका.
चिकू, पिका,
पण आमची खरी नावं ती नाही आहेत. म्हणजे ऑगस्ट अंक कशावर आहे कळलं का? कशावर आहे?
टोपण नाव, नाव टोपण नाव.
<laughs> नावं आणि टोपण नावं, करेक्ट. सो ह्या अंकामध्ये तुम्हाला सगळ्यांना खूपच मज्जा वाटेल अशा भरपूर गोष्टी आहेत बरं का. मुक्ता, तुझी आवडती गोष्ट कोणती आहे?
माझी आवडती गोष्ट म्हणजे
कुठली बरं?
नाव बिव.
ओ, नावं बिव म्हणजे भरपूर सारे जोक आणि गमती जमती आहेत, पण त्या सगळ्या नावं आणि टोपण नावं ह्यांच्यावर आहेत.
नाही,
हा, आणि इरा, तुझी आवडती गोष्ट कोणती आहे यातली?
इराला कुठे कोण भेटलं?
इराला कोण कोण भेटलं, कारण तिचं नाव आहे ना त्या गोष्टीत, त्यामुळे ती तिची आवडती गोष्ट आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना घरात वेगवेगळी नावं असतील ना, कोणाला तरी चिम्या, कोणाला तरी पप्या, कोणाला तरी मनीमाऊ, अशी भरपूर नावं आहेत. तर हा अंक तुम्ही बघितलात तर त्यातली नावं शोधायला सुद्धा तुम्हाला खूप मजा येईल. कव्हरच्या पानावर, मागच्या पानावर आणि आतमध्ये सुद्धा भरपूर टोपण नावं दिली आहेत. त्याच्यात तुमचं नाव आलंय का हे नक्की शोधा बरं का. आणि माझी आवडती गोष्ट कुठली ते मी सांगितलंच नाही. ही कविता माझी आवडती आहे, सरमिसळ. हा रथी नावाचा छोटा मुलगा आहे ना, त्याच्या डोक्यात नावांची सरमिसळ झाली आहे.
अरे बापरे.
इतकी गंमत झाली आहे. तो आईला म्हणाला ताई, आणि तो चुकून पाण्याला म्हणाला वरण, आणि म्हणाला मला बादलीभर वरण दे ताई.
मला करायची आंघोळ.
<laughs> त्याला करायची होती अंघोळ. अशी खूपच मजेदार.
वरणाबरोबर
तर पक्ष्याचं नाव अशी एक गोष्ट आहे. आणि शिवाय नेचर अँड मी मध्ये सुद्धा भरपूर प्राणी आणि पक्षी आणि त्यांची नावं ह्याच्यावरती खूप इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला मिळणार आहे. या अंकामध्ये तुमचा आवडता मडकू सुद्धा पुन्हा आलाय बरं का.
नेचर
आणि छोटंसं मातीचं भांडं तयार करायची एक वेगळीच पद्धत या अंकात दाखवली आहे, ती तुम्ही नक्की बघा आणि घरच्या घरी तसं करायचा प्रयत्न सुद्धा करा. आणि काय काय बरं आहे अंकात? हा, सगळ्यात शेवटी एक कोड आहे ना,
कोणतं ऍक्टिव्हिटी आहे.
काय?
तर ही एक ऍक्टिव्हिटी आहे ज्याच्यात प्राणी दिले आहेत, प्राणी पक्षी काय काय, आणि ते, ते आपण ते बाजूने कापायचे आणि परत जोडायचा प्रयत्न करायचा आहे.
करेक्ट, म्हणजे एक पझल आहे. आणि हा आज आजीबाई जोरात, आजीबाई जोरात हे जे नाटक चाललंय ना धमाल, त्याची पण एक छोटीशी गोष्ट या अंकामध्ये आहे.
आजीबाई जोरात.
आणि एक इंग्लिश गोष्ट आहे, राजू गोज टू राजस्थान. इतकी सुंदर चित्र आहेत आणि काहीतरी एक गंमत पण आहे बरं का त्या गोष्टीमध्ये. पण ती काय आहे ती आम्ही आत्ता तुम्हाला सांगणार नाही, ते अंक वाचूनच तुम्ही बघा. तर मग काय, हा नाव टोपण नाव असा धमाल विषय असलेला अंक तुम्ही घेणार ना? अंक नक्की घ्या, वाचा.
नक्की घ्या, वाचा.
आणि तुमची पण एखादी नावा टोपण नावाची काहीतरी मज्जा असेल, काहीतरी असा किस्सा असेल तर तो आम्हाला नक्की पाठवा. तुमच्या सोशल मीडियावरती शेअर करा आणि आम्हाला टॅग करा. तोपर्यंत आम्ही इतरांची टोपण नावं कोणती कोणती आहेत ते जरा डिस्कस करतो. तू काय म्हणतेस ग तुझ्या छोट्या भावाला?
आणि कुकू.
कुकू. <laughs> आणि तू तुझ्या बाबाला काय म्हणतेस?
बू.
बू. <laughs>
आणि मी अम, छोटी एक माझी मैत्रीण आहे ना, तिला गोनू म्हणते.
चला तर मग पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.